20 मिनिटं राहिले चांगला, नाही का? 20 मिनिटात संपेल का नाही मला माहीत नाही. 3-4 उदाहरणं सांगू आपण, ठीक आहे. पाहू किती होतात तेवढ्या सांगायचा मी प्रयत्न करेन. तर आपल्या बौद्ध वाङ्मयामध्ये बऱ्याच आदर्श स्त्रीरत्न झाले. आता रत्न का त्यांना म्हणतात? जसं तुम्हाला माहिती आहे, आपल्याकडे भारतरत्न देतात ना, भारतरत्न कोणाकोणाला मिळाले भारतरत्न?
सचिन तेंडुलकरला, लता मंगेशकरला,
येस, अजून? येस, अजून? म्हणजे बऱ्याच लोकांना. ठीक आहे, आपण एक उदाहरण पाहू आणि पुढे जाऊ. आता सचिन तेंडुलकर जो 5वी का 10वी पास आहे, 10वी पास, नापास. बघा ताईंनी अजून उजाळा टाकला, 10वी नापास. क्रिकेट खेळला, बरोबर ना? त्यांनी काही पैसे घेतले नाही का? घेतले ना. म्हणजे केलेल्या कामाचा मोबदला घेतला त्याने,
तरी त्याला दिलं
तरी त्याला काय दिलं?
भारतरत्न.
सर्वोच्च नागरी पुरस्कार त्याला म्हणतात. लता मंगेशकर बाई गाणं गायल्या, पैसे घेतले ना रेकॉर्डिंगचे? गाणं गाय,
बाबासाहेबांचं एक पण गाणं म्हटलं नाही.
बाबासाहेबांचं एकही गाणं म्हटलं नाही त्यांनी, ती गोष्ट वेगळी. आपण भारतरत्नाविषयी बोलतो. तर त्यांनी काय केलं, गाणं गायल्या, पैसे घेतले. आता बाबासाहेबांनी काय केलं, तर आपल्याला सांगता आला पाहिजे, जी आज आमची पोझिशन आहे ती केवळ नि केवळ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे. कारण बाबासाहेबांनी आज आमच्या पिढ्यांचा जर उद्धार केला नसता तर कदाचित काय झालं असतं, पुन्हा तेच. मग 1990 मध्ये जेव्हा त्यांच्या जन्माला 100 वर्ष झाली, बघा बरं का, हे मुद्दाम म्हणून सांगते मी उदाहरण, त्यावेळेस त्यांना भारतरत्न दिलं. का बरं? त्याच्या आधी त्यांना सुचलं नाही का? जे आपले राज्यकर्ते बसले दिल्लीमध्ये, कुठंतरी कोणाला तरी जाग आली आणि बाबासाहेबांना भारतरत्न हा पुरस्कार दिला. काय बाबासाहेबांनी आपला एवढा उद्धार केला, किती पैसे घेतले हो कोणाकडनं?
सगळं दिलंच आपल्याला.
अहो, आपलं सर्वस्व दिलं बाबासाहेबांनी. 18-18 तास अभ्यास करणं जोक नाही, उपाशी राहून अभ्यास करणं जोक नाही. कारण असं म्हणतात, ज्यावेळेस पोटात आग असते त्यावेळेस तुम्ही कितीही विज्ञान सांगा समोर, ते आमच्या लक्षात राहत नाही. पावाचे तुकडे खाल्ले आपल्यासाठी बाबासाहेबांनी, पोटाच्या खिशात भरून न्यायचे पावाचे तुकडे. पाव नेला तर त्याचे काय व्हायचं, तो पाव वाळून जायचा ना. तर काय खस्ता खाल्ल्या आमच्या बाबासाहेबांनी. एवढ्या खस्ता खाल्ल्यानंतर बाबासाहेब एवढे शिकले होते DSc इकॉनॉमिक्समध्ये. आतापर्यंत ही डिग्री कोणाला मिळाली का हो? डॉक्टर ऑफ सायन्स इकॉनॉमिक्समध्ये, अर्थशास्त्राची डिग्री, अर्थशास्त्रज्ञ. मग मला तुम्ही सांगा, एवढा हा महामानव आणि तुम्हाला 100 वर्षांनी जाग येते भारतरत्न द्यायला. त्यांच्या प्रॉब्लेम ऑफ रुपीज ग्रंथावर तुम्ही रिझर्व्ह बँकेची स्थापना केली आणि तुम्हाला जाग आली 100 वर्षांनी. तरी पण आपला हा जो देश आहे तो संघटित राहावा त्यासाठी बाबासाहेबांनी कितीतरी प्रयत्न केलेले आहेत. आज आपण जर पाहिलं, तुम्ही म्हणताल आदर्श स्त्रीरत्न सांगत होता ताई तुम्ही, आणि इथं बाबासाहेब कसे काय तुम्हाला आठवले? पण हे सांगताना रत्नांवरून आपण हे बोलायला लागलो, रत्न तर फक्त रत्न म्हणजे काय हे मला समजावून सांगायचं होतं तुम्हाला. तर अशाच ह्या रत्नांच्या पैकी आपल्या बौद्ध धर्मामध्ये अनेक स्त्रिया झाल्या आणि त्यांनी काहीतरी कार्य केलं, अरहंत पदापर्यंत त्या पोहोचल्या, म्हणून त्यांना आदर्श स्त्रीरत्न असं म्हटलं गेलेलं आहे. मग त्यात किसा गौतमी असेल, आम्रपाली असेल, महाप्रजापती असेल, विशाखा असेल, यशोधरा असेल, सुप्रिया असेल, उत्पलवर्णा असेल, बऱ्याच भगिनी होत्या स्त्रिया, त्या आदर्श त्यांना म्हटलेला आहे. काय त्यांचा आपण आदर्श घेतला पाहिजे की त्यांना रत्न हे पदवी दिली गेलेली आहे. का त्यांना म्हटलंय रत्न, रत्न? तर त्यातलीच आज एक तुम्हाला
महाप्रजापती.
तर महाप्रजापती. आता महाप्रजापती कोण होती? सिद्धार्थ गौतमाची मावशी. आई महामाया होती, प्रजापती कोण होती? मावशी होती. कधीपासून सिद्धार्थ गौतमाचं?
60 वर्ष.
ज्यावेळेस नामकरणाचा कार्यक्रम चालू होता त्या दिवशी महामायाचं काय झालेलं आहे? निधन झालेलं आहे. त्या दिवसापासून सर्व जबाबदारी ती कुणी स्वीकारली? महाप्रजापतीने. आणि तिने स्वतःचं दूध पाजून सिद्धार्थ गौतमाचं संगोपन केलेलं आहे. आता तुम्हाला मी मगाशी सांगितलं की ते ग्रहत्याग केला आणि ती ओक्साबोक्शी रडायला चालली. सिद्धार्थ गौतमाला म्हणाली की तू आम्हाला सोडून नको जाऊ, आता तर खरं आम्हाला तुझी गरज आहे, आता आम्ही वयस्कर झालेलो आहे, तू तरुण आहेस आणि तू आता आम्हाला सोडून जायला निघालास, आणि तेही रानावनात जंगलात जिथं हिंस्त्र असे प्राणी असतील तिथं तू चाललास, तुला खाल्लं पिल्लं त्यांनी तर मग आम्ही काय करायचं? त्यावेळेस सिद्धार्थ गौतमाने काय उत्तर दिलं? अगं आई, तू क्षत्रियांची माता आहेस, समजा युद्धात मला मरण आलं असतं तर मग तू काय केलं असतंस? प्रजापती म्हणाली, अरे ते सैनिकाला शोभलं असतं तसं मरण, शूर मरण म्हणतात ना त्याला, युद्धात मरण पावलेल्या व्यक्तीला शूर मरण असं म्हणतात, ते शूर मरण ठरलं असतं, तसंच समज म्हणे. आणि सिद्धार्थ गौतमाने काय केलं, आपल्या आई वडील विचारलं आणि ते तिकडनं निघून गेले महालात. आता ह्या प्रजापतीनं ज्यावेळेस सिद्धार्थ गौतम नंतर पुढं बुद्ध झाले, हे नाही का आपण पाहिले त्यांचं बुद्ध चरित्रामध्ये, मग ह्या प्रजापतीनं सुद्धा ठरवलं की संघामध्ये मला प्रवेश घ्यायला पाहिजे. आपल्याबरोबर 500 स्त्रिया तयार केल्या या प्रजापतीने, आणि सिद्धार्थ गौतमासाठी काय विणलं होतं? शॉल विणला होता. शाल म्हणतात त्याला त्या भाषेत. काही जण आता चिवरही म्हणतात, कठीण चिवर ज्याला म्हणतात. काही जण म्हणतात शाल दान केली. वाङ्मय वेगवेगळी पुस्तक असल्यामुळं काही ठिकाणी चिवर लिहिले, काही ठिकाणी शाल लिहिले, शाल दान केली. आणि मग ही प्रजापती केस मुंडन करून, वस्त्र कुठले होते? काषाय वस्त्र धारण करून 500 तिच्याबरोबर ज्या तिच्या मैत्रिणी असतील, तिच्याबरोबर तिच्या त्या भगिनी असतील, त्या सगळ्यांना घेऊन ती कुठे गेली? सिद्धार्थ गौतम म्हणजे ज्यावेळेस ते भगवान बुद्ध झाले ते तिथं ती गेली आणि काय म्हणाली की मला संघामध्ये प्रवेश द्या.
भगवान बुद्ध म्हणाले नाही, मी स्त्रियांना प्रवेश देऊ शकत नाही. आता हे मध्यस्थी करणारे तिथं कोण होते? आनंद. का म्हणे भगवान, तुम्ही तर समानता म्हणता ना स्त्री पुरुषांना, मग स्त्रियांना का प्रवेश नाही? त्यावेळेस भगवान बुद्धांनी काय उत्तर दिलं की माझा जो हा धम्म आहे हजारो वर्ष टिकणारा, हा फक्त 500च वर्ष टिकेल, म्हणून मी नाही म्हणतो आहे. तरी पण 3-3 वेळा सांगून ज्यावेळेस झालं आणि आनंदाने त्यांना विनंती केली, विनवणी केली की तुमची कोण आहे? माता आहे, हिने तुम्हाला दूध पाजलेलं आहे, पहा बरं तिचे पाय किती सुजलेत, सगळे चिखलाने म्हणजे मातीने असे माखलेत, मग का बरं तुम्ही तिला प्रवेश देत नाही? त्यावेळेस मात्र भगवान बुद्धांनी काही नियम आणि अटी, तुम्हाला माहिती आहे कुठं प्रवेश घ्यायचा असेल तर काय असतं, काही नियम आणि अटी लागू असं लिहिलेलं असतं. आणि तर त्याप्रमाणे त्या नियम, तिथले काही नियम होते, ते नियम तिने कबूल केले, अटी मान्य केल्या आणि त्यावेळेस त्यांना संघामध्ये भिक्खुनींचा संघ तयार झाला. त्या 500 जणी पण होत्या ना, त्याच्यामध्ये यशोधरा सुद्धा होती. कारण ज्यावेळेस सिद्धार्थ गौतमांनी त्याग केला होता त्यावेळेस इकडं या यशोधराने सुद्धा, यशोधरा माताने सुद्धा काय केलं, स्वतः केस मुंडन केले आणि एकदम पांढरे वस्त्र घालून ती घरात राहायला लागली. आसनावर कधीच तिने झोपली नाही, उच्च आसनावर खाली, जसं तिकडं तसं इकडं. मग यशोधरेसाठी बरोबर त्या 500 जणी सगळ्या संघामध्ये, आणि त्यांचं काय झालं तिथं भिक्खुनी संघ निर्माण झाला. महाप्रजापती आणि माता यशोधरा. मग यशोधराचं चरित्र आता आपण तुम्हाला मी मग सांगितलं, काही ठिकाणी पुस्तकात कठीण चिवर म्हटलेलं आहे, काही ठिकाणी शाल म्हटलेलं आहे. ती सुद्धा दान करताना तिने 3 वेळा रिक्वेस्ट केली, विनंती केली भगवान बुद्धांना की ही मी माझ्या हाताने, स्वतःच्या हाताने सूत कातले, स्वतःच्या हाताने याला तयार केले, हे तुम्ही स्वीकारा. भगवान बुद्ध म्हणाले नाही, माझ्या संघाला दे, म्हणजे ते मला दिल्यासारखं. आणि शेवटी मग ती शाल संघाला दान केली. यशोधरा एवढ्या संघाबरोबर राहिलेली यशोधरा माता, पण मरताना शेवटी मृत्यूसमयी सुद्धा तिने काय केलंय, भगवान बुद्धांना जाऊन सांगितलं की माझं पण आता वय झालंय, 78 वय, आणि मला सुद्धा परिनिर्वाणाची परवानगी द्यावी.
78वा वर्ष यशोधरा माता. यांच्याकडनं काय आदर्श घ्यायचा आहे? तर समजा असा कधी प्रसंग आला स्त्रियांच्या जीवनामध्ये, आता मी मावशी असं मुद्दामच उल्लेख करत असतं, असं म्हणतात की माय मरण मावशी जग, कारण काही पुस्तकांमध्ये सवत असं सुद्धा लिहिलेलं आहे, सावत्र आई. जसा प्रसंग आला सावत्र आई होण्याचा, समजा आपल्या जीवनामध्ये असं येऊ नये कुणाच्या जीवनामध्ये, तर आपण सुद्धा या प्रजापतीसारखं मावशीचं होऊन जगलं पाहिजे. मावशीची भूमिका आपण घेतली पाहिजे. पण आपण समाजामध्ये पाहतो तसं होत नाही. सावत्र मुलांना त्या आया काय करतात, त्रास देत असतात. खूपच नगण्य अशा काही उदाहरणं असतील तिथं त्या आया स्वतःचं मूल असल्यासारखं सांभाळतात. हे आदर्श घेण्यासारखं. त्यानंतर आपण एक गोष्ट पाहणार आहोत. आता हे सगळं खऱ्या झालेलं आहे, पण बोलताना असं बोलावं लागतं. एक खूप सुंदर अशी कन्या असते एका राजाची, आणि ती अशी गच्चीमध्ये उभा असते आणि तिने बाहेर अशी, आता साहजिकच आपली नजर जाते ना बाहेर, आणि ती अशी पाहते की एका चोराला शिक्षा द्यायला घेऊन चालले. आता मी त्यांची नाव वगैरे काही सांगणार नाही.
कुंडलिकेश्वर.
नाही, सत्तूक, सत्तूक असं ना चोर. आणि मग ती पाहते, ती काय करते, वडिलांना सांगते, नाही मला ह्या चोराबरोबरच लग्न करायचं. आता एकुलती एक मुलगी, आता चोराबरोबर लग्न करायचं नाही का. मग तुम्हाला माहिती आहे पूर्वी पण आणि आता पण लाच देणं हा प्रकार पूर्वीपासूनच, त्या जे धरून चाललेले असतात शिपाई, त्यांना लाच दिली जाते आणि त्याला सोडवतात त्या चोराला. मग त्याला आंघोळ वगैरे घालून भरजरी कपडे एकदम राजकुमारासारखा तयार करतात. मग त्यांचा विवाह होतो. आता विवाह झाल्यानंतर आता चोर तर चोरच,
खरंच. गोंधळ.
त्याचं लक्ष कशावर, तिच्या सगळ्या दागिन्यावर. आणि मग तिला म्हणतो तो, बघ मी ज्यावेळेस त्या वधस्थळाकडे चाललो होतो ना, तर मी डोंगरावरच्या देवाला नवस केला होता, देवीला किंवा देवाला. काय नवस केला होता की माझ्या पत्नीला मी इथं पाया पडायला घेऊन येईल. चल तू दागिने घाल बरं पटापट तुझे सगळे.
दागिने घालणे.
आता ती म्हणते नवऱ्याने सांगितलं म्हणजे आपल्याला ऐकायलाच पाहिजे. सगळे दागिने घालते, दासदासींना बरोबर घेतात आणि डोंगर चढायला सुरुवात करतात. अर्ध्या डोंगरावर आल्यावर तो काय म्हणतो, ह्यांना कशाला बरोबर घेतलं, ह्यांना ते पाठवून परत. मग हिच्या मनात विचाराचं सुरू होतं चक्र. मग आणखी वर जातो. दागिने सगळे काढून ठेव बाई आता तुझे, आणि ह्याचं गाठोडं बांधून ठेव. तर कशासाठी म्हणे दागिन्याचं मला काढायला होतं? म्हणे तुला काय वाटलं, मी मूर्ख आहे का तुला इथं एवढ्या लांब घेऊन यायला? काय देवावेळचं काय नाही तसलं काय, मी काही कुणाला विनवणी नाही केली आणि काय नाही केलं, तर मला काय पाहिजे, तुझे दागिने हवे होते म्हणून तुला मी इतक्या लांब घेऊन आलो. आता तिचा मनामध्ये ह्याचा डाव येतो आणि ती काय करते, म्हणते अहो हे दागिने पण तुमचेच आहे आणि मी पण कोणाचे आहे, तुमचे.
तुमचे.
बरं म्हणे मी तुमचं सगळं ऐकते पण माझं पण एक काम तुम्ही ऐका. तर काय, तर मला तुम्हाला आलिंगन द्यायचं. तर म्हणतो ठीक आहे, काय आलिंगन द्यायचं ते बाबा. आता एकदम ते कुठे आहे, टोकावर, डोंगराच्या टोकाला एकदम उभे आहेत ते दोघं जण. जिथून वध करतात त्या ठिकाणी ते दोघं जण उभे आहेत. समजा इथं तो इथं ती, असे समोरासमोर उभे आहेत ना. ती काय म्हणती, मला तुम्हाला आलिंगन द्यायचंय. दे म्हणतो बाई आलिंगन. म्हणून ती आलिंगन द्यायच्या निमित्ताने जाती आणि त्याला
दगड.
काय होतं, तो काय होतो, गतप्राण होतो, मरून जातो तो खाली पडून. मग ही काय विचार करती की मी ज्याच्यावर एवढं प्रेम केलं नाही का, आणि त्यानेच मला धोका देण्यासाठी, मला मारून टाकण्यासाठी इथपर्यंत आला, तर मी आता काय घरी जात नाही. मग ती कुठे जाती, जैन साध्वींच्या आश्रमात जाते. त्या डोंगरावरून उतरल्यावर जैन साध्वींचा तिथे आश्रम असतो, त्या आश्रमाच्या तिथं ती येते. मग त्या जैन साध्वींच्या तिथं आल्यावर सगळी सविस्तर माहिती ती त्यांना सांगते. मग तिथं ते काय करतात, आंब्याची जी कोय असते त्या कोयनी तिचे केस उपटतात, त्याला लुंचन क्रिया असं म्हणतात. त्या तिथे एक शब्दप्रयोग आहे, लुंचन क्रिया. आणि ती केल्याच्या नंतर तिनं काय केलं, खूप सारा तिथं त्या साध्वींच्या बरोबर, जैन साध्वी ज्या होत्या त्यांच्याबरोबर अभ्यास केला. एवढी ती कुशाग्र बुद्धीची होती. मग ती काय करायला लागली, अशा सगळ्या नगरीमध्ये फिरायला लागली आणि जांभळाची एक फांदी हातात धरायची, कुठेही ती रोवायची मध्यभागी आणि म्हणायची, माझ्याशी काय करा तुम्ही, प्रश्न उत्तर करा, माझ्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्या. आणि लोक हरले की तिला खूप बरं वाटायचं की मी किती हुशार आहे. असं करता करता ती जेतवनाच्या दिशेने वळते आणि तिथं मात्र सारीपुत्त भिक्षाटनाला जात असतात आणि सारीपुत्त त्या जंबूनी ती जांभळाची फांदी जी रवली असते ती काय करतात, ते उचलतात. मुलं म्हणतात नका उचलू, ती जंबू खूप वेडी नाही का, म्हणजे अशी ती.
काय पण प्रश्न विचारते. सारीपुत्त म्हणाले, बघू तर तुझे काही प्रश्न विचारतात, काय ती विचारते. मग ती येतेच तोपर्यंत संध्याकाळी, कोणी माझी खांदी उचलून उपटली? सारीपुत्तांनी मुलं सांगतात, सारीपुत्त त्या पण तिथे गेले. मग सारीपुत्तांकडे ती जाती, जम्बू तू आलीस का? मग चला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. हुशार समजत असते स्वतःला. सारीपुत्र म्हणतात, ठीक आहे भगिनी, मी देतो तुझ्या प्रश्नाची उत्तरं. ती प्रश्न उत्तराला सुरुवात करते. सारीपुत्त तिने जे जे प्रश्न विचारले त्या प्रश्नाची उत्तरं देतात. सारीपुत्त म्हणतात, भगिनी आता मी तुला प्रश्न काही विचारू का? ती म्हणते विचारा. पण सारीपुत्तांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर ती काही देऊ शकत नाही. मग ती काय म्हणते सारीपुत्ताला की हे सगळं तुम्ही कुठे शिकलात? मग तो म्हणतो, माझे एकच शास्त्र आहे, ते म्हणजे भगवान बुद्ध. त्यासाठी मला काय करावं लागेल? मग ते म्हणतात की तुला त्यांच्या शासनात यावं लागेल, तुला भिक्खुनी व्हावं लागेल. मग ती भगवान बुद्धांच्या शासनामध्ये येते, भिक्खुनी होते तिथं प्रव्रज्या घेऊन ती भिक्खुनी होते आणि खूप हुशार असल्यामुळे तिचा अभ्यासाच अभ्यास असतो. मग ती 30 जणींना आणखीन तिच्याबरोबर 30 जणींना ती काय करते, त्याच्यामध्ये हुशार करते प्रश्न उत्तराच्या यामध्ये. म्हणजे त्यांचा ती अभ्यास घेत असते ना, मग त्याच्यात ती त्यांना काय करते, हुशार करत असते. अशा तिच्या हाताखाली 30 जणी भिक्खुनी होतात, त्या छानपैकी शिकतात आणि शेवटी ही सुद्धा अरहंत पदाला जाते. आता हिचे केस जे उपटलेले असतात ते असे कुरळे कुरळे होतात ना, म्हणून तिला काय नाव पडलं, कुंडल केश. म्हणून सुरुवातीला तिचं नाव सांगितलं नाही, तिचं नाव काय पडलं, कुंडल केश.
कुंडलकेशा.
कुंडल केश असं.
कुरळे केशांची, कुरळ केसाची म्हणून कुंडलकेशा नाव पडलं.
अशीच एक सुप्रिय नावाची भगिनी होती, सुप्रिय. ती विहारात जायची, खूप साऱ्या भंतेंची सेवा करायची, काय हवं नको सगळं काही विचारायची, विचारपूस करायची, त्यांना औषधं पाहिजे असेल, जेवण पाहिजे असेल, सगळं काही विचारायची. असंच एकदा एका भिक्खूनी सांगितलं की मला मांस काढा पाहिजे. काय पाहिजे? मांस काढा पाहिजे. मग ही घरी येते, आपल्या दासीला सांगते, जा बाई बाजारात जा आणि थोडंसं मांस घेऊन ये. आपल्या इकडे त्याला काय म्हणतात, सूप म्हणतात आता, मटनचं सूप, चिकनचं सूप नाही का. आणि मग ती जाते आणि दासी म्हणते, बाईसाहेब कुठेच मिळालं नाही मांस. ती म्हणते असं का, बरं म्हणे, तू मला एक ताट आणि एक सुरी आणून दे. आता ती दासी आतमध्ये जाती, ताट आणि सुरी आणून देते ह्या सुप्रियाच्या हातात. ती आपल्या आतल्या खोलीत जाती आणि तिथं काय करते, स्वतःच्या मांडीचं मांस कापून त्या ताटामध्ये ठेवते. तिचा हात रक्ताने भरलेले असतात, मांडी रक्तबंबाळ झालेली असते. आणि मग त्याला धू आणि ह्याचं काय तयार कर, मांस काढा तयार कर आणि विहारामध्ये नेऊन दे त्या आजारी असलेल्या भंतेंना.
आता ती दासी तसं करते. मग ही येते तिकडं, हिची जखम जी असते ती धुवून पुसून त्याला पट्टी बांधून झोपून घेते. संध्याकाळी ज्यावेळेस तिचा पती येतो, सुप्रिया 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 असं ओरडत तो घरात येतो आवाज देत. तर ती दासी सांगते की मालकीनबाई जरा झोपल्यात का बरं, तिला काय बरं नाही का? नाही नाही, तुम्हीच पाहत जाऊन. मग ही आतमध्ये येते. तो सुप्रिय, तिच्या नवऱ्याचं नाव असतं सुप्रिय, हिचं नाव असतं सुप्रिया. आतमध्ये येतो, विचारतो आपल्या पत्नीला, काय झालं ग सुप्रिया? ती म्हणते काय नाही हो, आज एका भंतेंना मांस काढा प्यावासा वाटला म्हणून मी माझ्या मांडीचं मांस दिलं, कारण बाजारात आज मांसच उपलब्ध नव्हतं. त्यांनी ते ऐकलं आणि विहारात गेले ते आणि कुणाला सांगितलं, भगवान बुद्धांना त्यांनी हकीकत सगळी सांगितली. भगवान बुद्धांनी सगळ्या संघाला बोलवलं विहारामध्ये आणि संघाला काय सांगितलं संघाच्या सभेमध्ये की इथून पुढं कोणीही मांस काढा मागायचा नाही, कारण तो कुणाचा आहे काय आहे तुम्हाला माहिती नसतं. आणि तुम्ही आज माहिती का कोणाचं, त्या भंतेंना विचारतो कुणी मागवला, ते भंते थरथर कापत उठून उभा राहतात की मी मागवला होता मांस काढा, तर इथून पुढं असं मांस काढा मागवायचा नाही, असं नियम करतात. हे नियम असे तयार झाले जे भंतेंना 327 नियम सांगितलेले आहेत ते अशा प्रकारे तयार झालेले आहेत. त्यानंतर मग भगवान बुद्धांनी सुप्रियाला सुद्धा बोलावलं नाही का, आणि तिला सुद्धा आशीर्वाद दिले की इथून पुढे बाई असं काही करत जाऊ नको नाही का. म्हणजे माणसांची एवढी त्या संघावर एवढी श्रद्धा असते की तो माणूस काही करायला तयार होतो. तर आता मला तुम्ही सांगा, जर तिच्या मनात श्रद्धा नसते, आता श्रद्धा आणि अंधश्रद्धा पुढे आपला विषय आहे, तर तिने तो मांस आपल्या शरीराचं कापून दिलं असतं का? नसतं दिलं. श्रद्धेपोटी नाही का. हा कुणाचा संघ आहे? भगवान बुद्धांचा श्रावक संघ आहे आणि त्या संघाला माणूस काही करायला त्यावेळेस तयार. तर अशा ह्या उदाहरणं बरीच आहेत. मग किसा गौतमी असेल, मुठभर मोहरा सगळ्यांना माहिती आहे, आम्रपाली नर्तकी होती सगळ्यांना माहिती आहे. तर तुम्हाला एकेका गुरुवारी म्हणा पुढच्या आपण कथा सांगत जाऊ आदर्श स्त्रीरत्नमधल्या. अशा काही स्त्रिया होऊन गेलेल्या आहेत की ज्यांनी केवळ भंते, बरोबर ना, त्याला काय म्हणतात, स्थवीर, ही पदवी त्यांची भंते आनंदाची. स्थवीर भंतेंनी त्या 9 करोडच्या दागिन्याला हात लावला म्हणून नाकारणारी विशाखा. दासीला काय सांगितलं होतं तिने की बघ तिथं मी तो हार 9 करोड रुपयांचा जो हार माझ्या वडिलांनी मला घातलाय, महालता नावाचा हार असतो, 500 सुवर्णकारांनी तो बनवलेला हार 900 करोड रुपयांचा, जर त्याला कोणाचा हात लागला, स्पर्श झाला असेल तर तो घेऊ नको.
स्थवीर आनंदाने पाहिलंय की हा विशाखेचा हार आहे. त्यांनी ते गाठोडं उचललं आणि एका बाजूला ठेवलं होतं. दासीने येऊन सांगितलं की त्या गाठोड्याला स्पर्श केलाय कुणी? स्थवीर आनंद. विशाखा म्हणजे आता मी त्या दागिना घालणार सुद्धा नाही. तोच हार तिने पुन्हा एकदा मोडीत काढला. आता कोण घेणार आहे का एवढा 9 करोडचा हार? तिनेच तो घेतला. म्हणजे पुन्हा 9 करोड रुपये खर्च केले आणि आणखी एकदा म्हणजे हॅट्रिक झाली तिची, पुन्हा 9 करोड रुपये खर्च केले आणि संघाराम नावाचा विहार भगवान बुद्धांच्या संघाला अर्पण केलेला आहे. ही कथा तशी मोठी आहे, कारण मिगार माता विशाखा तिला म्हटलंय, तिचा सासरा होता मिगार नावाचा, भंतेंना भिक्षा नाही घातली म्हणून तिने काय केलं, सासऱ्याला म्हटली, कोण आहे समोर? भंते आहे. भंतेंना म्हणाले, माझे सासरे शिळं खात आहेत, त्याने आता काही कष्ट करून हे सगळं कमवलं का? नाही. त्यांच्या वडिलांनी आजोबांनी जे कमवलंय त्याचं हे अन्न हे खातात, ते शिळं खातात. सासऱ्याला राग आला, सून आताच नाही आली, काल परवा तर म्हणून सासरा शिळं खातोय. आणि मिगार माता कधी म्हणायला लागले की ज्यावेळेस बुद्धांचा श्रावक संघ आणि बुद्ध ज्यावेळेस तिच्या घरी आले, धम्मदेसना दिली भगवान बुद्धांनी, त्यावेळेस मिगार पडद्याच्या आडून ऐकत होता सगळं. आणि मग म्हणाले, खरंच तू माझी सून नाही, तर आजपासून तू माझी कोण आहे? माता आहे. माता. सुनाला म्हटलेत माता. आणि त्या दिवसापासून तिला मिगार माता विशाखा असं म्हटलं जातं बौद्ध वाङ्मयात. तर असं मला जेवढ्या म्हणजे तसे सांगायच्या खूपच आहे, शॉर्टकटमध्ये थोडंसं शॉर्टकट क्वीन नाही का, तर तसं सांगण्याचा मी प्रयत्न केला. घड्याळ बरोबर 7:05 झाले. आपल्याला सुद्धा घरी जायचं आहे, तुम्हाला सुद्धा घरी जायचं आहे. अजून बरंच काही सांगायचं होतं पण वेळेअभावी थोडंसं समजून घ्या नाही का. आणि पुन्हा एकदा मी माझ्या शब्दांना पूर्णविराम देते, इथंच थांबते. आपली धम्म भगिनी आयुष्यमाननी सुनीताताई मोहन रोकडे. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. धन्यवाद.